शासनाने श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या जतन संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून गेली दीड वर्ष सुरू आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मुख्य गाभारा, चार खांबी, सोळ खांबी याचं काम पंच्याण्णव टक्के आज रोजी पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे परिवार देवतांचं सुद्धा काम सुरू आहे. या मुख्य कामामध्ये विद्युतीकरणाला सुद्धा प्राधान्य देऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, मानसी समितीचे अध्यक्ष असतील, त्यांनी वेळोवेळी त्याच्यात संबंधित यंत्रणेला सूचना देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण पाहतो की मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना सातशे वर्षापूर्वी जसं मंदिर होतं मूळ स्वरूपात त्या पद्धतीने पाहायला मिळतं. सोळ खांबीमधील आपला गरुड खांब असेल, इतर खांब असतील, त्यामध्ये कोरलेला दशावतार असेल, तो सर्व भाविकांना मनमोहक असं दृश्य पाहायला मिळते. त्याचप्रमाणे विद्युतीकरणाचा प्रामुख्याने आपण मंदिराचा गाभारा आणि सोळ खांबी, चार खांबी त्याच्या लाईट एसी बसवलेले आहे. त्यामुळे मंदिरात प्रवेश केल्यानंतर वीस ते एकवीस टेम्परेचरचा अनुभव येथे भाविकांना मिळतोय. त्यामुळे अतिशय आनंदी वातावरण आहे या मंदिर अं, गाभारा चार खांबी त्यामध्ये भक्तिमय वातावरणात आता भाविक दर्शन घेतात.